नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील सदतीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात तीनशे छत्तीस ते तीनशे पंचेचाळीस एकूण दहा नावं आहेत. अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिर्जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिभेक्षणः. या श्लोकातलं पहिलं नाव अशोकः, जे संधियुक्त शब्दात आहे. अशोकस्तारणस्तारः. अशोकः अधिक तारणः अधिक तारः. शोक म्हणजे दुःख आणि अशोक म्हणजे जो दुःखरहित आहे, म्हणजेच जो आनंद स्वरूप आहे. त्या परमात्म्याच्या चिंतनाने भक्ताच्या मनातील शोक मोह नष्ट होतो. हा अशोक या नामाचा अर्थ. दुसरं नाव तारणः. परमात्मा संसार सागरातून भक्तांचा उद्धार करणारा आहे, त्यांना संकटातून तारणारा आहे, म्हणून तारण हे त्याचं नाव. तिसरं नाव तारः. तारः म्हणजे तारक, जन्म मृत्यूच्या भयापासून सोडवणारा. तार, तारण, उत्तारण ही सगळी नामं तृतर तरणे या धातूपासून तयार झालेली आहेत. चौथं नाव शूरः. शूर म्हणजे पराक्रमी. प्रत्येक अवतारातील विष्णूचा पराक्रम सर्वश्रुत आहे. हा शूर या नामाचा अर्थ. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. शौर्यर्जनेश्वरः म्हणजे शौरीः आणि जनेश्वरः. पाचवं नाव शौरीः. श्रीकृष्ण अवतारात श्रीकृष्णाचं हे नाव आहे. श्रीकृष्ण वसुदेव पुत्र आहे. वसुदेवाच्या पित्याचं नाव शूर. शूर नावाच्या राजाचा हा वंशज म्हणून त्याचं नाव शौरी. या नावातच पराक्रम आहे. श्रीकृष्णाने आपल्या पराक्रमाने संपूर्ण शूर वंश प्रसिद्ध केला. सहावं नाव जनेश्वरः.
जनानाम ईश्वरः इति जनेश्वरः. जनेश्वर म्हणजे सर्व जीवांचा ईश्वर. सातवं नाव अनुकूलः. परमात्मा हा सर्वांचा आत्मा असल्यामुळे तो सर्वांना अनुकूल असलेला आहे, सर्वांचे हित इच्छिणारा आहे, हा अनुकूल या नावाचा अर्थ. आठवं नाव शतावर्तः. शत आणि आवर्त असे दोन शब्द या नावात आहेत. म्हणजे शेकडो वेळा ज्याने अवतार धारण केलेले आहेत किंवा शरीरात शेकडो शिरांमधून नाड्यांमधून प्राणरूपाने अव्याहत वाहणारा असाही शतावर्त या नावाचा अर्थ होऊ शकतो. नववं नाव पद्मी. पद्म नावाचं कमळ ज्याने हाती घेतलं आहे असा तो पद्मी. आणि शेवटचं दहावं नाव पद्मनिभेक्षणः. पद्मदलाप्रमाणे ज्याचे डोळे सुंदर आहेत. ईक्षण म्हणजे पाहणे, दृष्टी. यालाच समानार्थी पुंडरीकाक्ष, अरविंदाक्ष ही नावं आलेली आहेत. या भागात सदतीसाव्या श्लोकातल्या अशोक, तारण, तार, शूर, शौरी, जनेश्वर, अनुकूल, शतावर्त, पद्मी आणि पद्मनिभेक्षण या दहा नावांचा अर्थ आपण जाणून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.